चला, गुरु तुमची.
नमस्कार गुरु.
हो, नमस्कार.
कसे आहात?
हो, बरी आहे.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, ज्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत. तर सुरू करूयात प्रश्नाला.
हो हो, नक्की नक्की.
तृतीयपंथीयांच्या प्रगतीसाठी नेमकं काय केलं पाहिजे?
तृतीयपंथीयांचे प्रगतीकरता असं केलं पाहिजे, भारताला स्वातंत्र्य 75 वर्ष झाली, पण तृतीयपंथीयांना कोणतंही व्यासपीठ भेटलेलं नाही आहे व तृतीयपंथीयांना स्थानाची व मानाची जागा अजून भेटलेली नाही आहे. तर या राज्यात आम्हाला मान व सन्मान भेटला पाहिजे.
नगरमधली तुमची आवडती ऐतिहासिक वास्तू?
चांदवीचा महाल.
नगरच्या बोलीभाषेतील सर्वाधिक वापरण्यात येणारा शब्द?
ए इकडं ए का ग बरी आहे का?
नगरची विशेष ओळख काय?
संतांची भूमी.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय?
आमचा संकल्प असा आहे की या 75 वर्ष होतील तर मी तृतीयपंथीयांकरता काही नवीन करायची योजना करणार आहे, याचा मी लढा करणार आहे याच्यापुढे.
खूप खूप धन्यवाद गुरु.
नमस्कार.